आता हा बघा, हा माझ्या घराचा मुख्य दरवाजा आहे. तर या मुख्य दरवाजाच्या वरती ही जी पिरॅमिडची पट्टी आहे तर त्या पिरॅमिडच्या पट्टीच्या वरती बघा ही ती लाल कलरची पोटली दिसते, तर ती मी ठेवलेली आहे त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे तुम्ही कुठे पण, असं काही नाही की उजव्या बाजूला की डाव्या बाजूला, तुम्ही कोणत्याही बाजूला, फक्त मुख्य दरवाजाच्या, आता ही जी मुख्य दरवाजाची माझी चौकट आहे तर या चौकटीच्या वरती तुम्हाला ती पोटली बांधायची आहे. ती पोटली बांधायची आहे किंवा ठेवली फक्त तरीसुद्धा चालते. आता माझ्या घरामध्ये बघा, मी या ठिकाणी ही पिवळी पोटली बांधली आहे, ही मागच्या वर्षीची आहे. आता ही मागच्या वर्षीची पोटली काय करायची, तर मागच्या वर्षीची जी पोटली आहे तर ती आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे आणि नवीन पोटली दरवर्षी बांधायची आहे. तर ही आहे पिवळी पोटली आणि ही आहे लाल पोटली. पिवळी पोटली आपल्याला किचनमध्ये बांधायची आहे आणि लाल पोटली जी आहे ती मुख्य दरवाजाच्या वरती. कशी काय ती सगळी माहिती मी तुम्हाला पुढे देते. तर या पोटलीमध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते पहिले. या पिवळ्या पोटलीला अन्नपूर्णा तोडगा असं पण म्हटलं जातं. आता बघा याच्यामध्ये काय काय आहे. यामध्ये आहे रंगारी हिरडा आहे, त्यानंतर ही तांब्याची पावलं आहे, तांब्याची पावलं, त्यानंतर हे तांब्याचं नाणं आहे, तांब्याचं नाणं, त्यानंतर हळकुंड, नागकेशर आणि मीठ. आणि यासोबतच आपल्याला यामध्ये एक मूठभर आपल्या घरातले जे गहू आहे ते पण टाकायचे आहे. ठीक आहे. आणि गुढीपाडवा किंवा एका बुधवारी सोबत दिलेल्या वस्तूंसह मूठभर गहू पिवळ्या कापडामध्ये बांधून एक माळ श्री स्वामी समर्थ जप करून ही पोटली स्वयंपाकघरामध्ये बांधणे. यामुळे वर्षभर घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही, घराची भरभराटी होते. तर असं या पोटलीचं महत्त्व आहे. त्यानंतर आता ही लाल पोटली गुढीपाडवा किंवा एका शुभ दिवशी 3 इंचाची ही वडाची जी मुळी आहे ती आणि रंगारी हिरडा हातामध्ये घेऊन एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. आणि वर्षभर माझे व माझ्या परिवाराचे आजार बाधांपासून रक्षण करावे अशी आपल्या महाराजांना विनंती करायची आहे. आणि या दोघी वस्तू एका लाल कापडामध्ये बांधून त्याची पोटली बनवून ती पोटली तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती चौकटीच्या वरती बांधायची आहे. यामुळे आपल्या घराचे वर्षभर आजार आणि बाधांपासून संरक्षण होते. तर ही आहे लाल पोटली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये ही लाल आणि पिवळ्या रंगाची जी पोटली आहे ती तुमच्या घरामध्ये बांधायचीच आहे. आत्तापर्यंत बऱ्याचशा ताईंनी दादांनी हा उपाय केलेला आहे आणि ज्यांनी कोणी केला नसेल त्यांनी यावर्षी गुढीपाडव्याला ही पोटली नक्की बांधा. ही पोटली कुठून मिळेल आणि हिच्यामध्ये काय आहे, याचा काय लाभ आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देते. तर ही पोटली सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, तुमच्या जवळपास कुठे केंद्र असेल तिथे तुम्हाला मिळेल. जिथे स्वामी समर्थ महाराजांचा मठ किंवा केंद्र आहे तर तिथे तुम्हाला नक्की मिळेल.
नाहीतर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत तुम्ही जर लवकर ऑर्डर केली तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या हातात ही पोटली असेल. आणि समजा काही कारणामुळे तुम्ही व्हिडिओ उशिरा बघितला वगैरे, नंतर तुम्ही मागवली, गुढीपाडव्याच्या दिवसापर्यंत तुमच्यापर्यंत ती पोहोचली नाही, तरी पण काळजी करू नका महिलांनो. ही जी पोटली आहे ही तुम्ही कुठल्याही शुभ दिवशी, नंतर अक्षय तृतीया आहे किंवा गुरुवार म्हणा, एखादा चांगला गुरुवार, चतुर्थी तिथी, कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही ही पोटली जी आहे ती बांधू शकतात. पण बघा, लक्षात घ्या, गुढीपाडव्यापासून आपल्या हिंदू मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते, तर त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात झालेली त्या दिवशी होईल गुढीपाडव्यापासून, तर लवकरात लवकर नवीन वर्ष सुरू झाल्या झाल्या तुम्हाला या पोटलीचा उपाय करायचा आहे. आता बघा, मी तुम्हाला पहिले दाखवलं की माझ्या घरामध्ये ही पोटली मी कशी बांधलेली आहे, या पोटलीमध्ये काय काय आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून झाल्यानंतर लगेचच तुम्हाला आंघोळ वगैरे झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. जास्त उशिरा 12 आणि 1 वाजता हा उपाय करू नका, शक्यतो दुपारी 12च्या आधीच करायचा आहे, कारण मला माहिती सणाच्या दिवशी सगळी धावपळ असते आणि त्यामुळे हा उपाय फक्त महिलांनीच करायचा आहे असं पण नाही आहे, घरातले पुरुष मंडळीसुद्धा करू शकतात. राहिली गोष्ट दुसरी की ही पोटली ताई मागच्या वर्षीची आहे, तर तिचं मी काय करू शकते, तर मागच्या वर्षीची पोटली जी आहे तर ती तुम्हाला प्रवाहित करायची आहे किंवा एखाद्या झाडाजवळ तुम्ही त्या ज्या वस्तू आहे त्या टाकू शकतात आणि नवीन पोटली दरवर्षी बांधायची आहे. कळालं? आणि बघा, दरवर्षी आपण हा उपाय करत असतो. आता जी ही लाल पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती आतल्या साईडने बांधायची आहे. मी तुम्हाला आधी स्क्रीनवर दाखवलं व्हिडिओमध्ये की मी कुठे बांधलेली आहे. कोणत्याही प्रकारची बाधा तुमच्या घरामध्ये तुम्हाला, तुमच्या घराला, घरातील कोणालाही झालेली असेल, आपल्या वास्तूला कोणाचे दोष लागू नये, कोणाची नजर लागू नये, यासाठी तुम्हाला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच ही पोटली जी आहे ती तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने बांधायची आहे. खूप महत्त्वाचा उपाय आहे महिलांनो. बघा, आपण आपल्या घराची इतकी काळजी घेतो, घरामध्ये वाईट गोष्टींचा प्रभाव होऊ नये, वाईट गोष्टी येऊ नये, यासाठी आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो. आता ही पोटली सगळ्यात पहिले तुम्हाला हातामध्ये घेऊन श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. कळालं? आणि त्यानंतर एक माळ म्हणजे 108 वेळेस. आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला देवाऱ्यामध्ये ठेवून हळद कुंकू अक्षता याच्यावर व्हायची आहे आणि त्यानंतर ती तुम्हाला मुख्य दरवाजाच्या वरती बांधायची आहे आणि स्वामींना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे स्वामी राया, माझ्या घरावर कोणाची वाईट नजर पडू नका देऊ, कोणाची वाईट नजर असेल तर त्याच्यापासून आमच्या घराचं संरक्षण करा. अगदी मनापासून हा उपाय करायचा आहे, खूप याचा प्रभाव पडतो. कळालं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडने मध्यभागी उजव्या बाजूला डाव्या बाजूला कुठेही चालेल. मी तुम्हाला दाखवलं की माझ्या घरामध्ये जी स्वामी समर्थांची 9 पिरॅमिडची पट्टी येते त्याच्यावर मी ही लाल पोटली ठेवलेली आहे. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये आता सध्या काही सुतक चालू आहे वगैरे, काही इतर प्रॉब्लेम आहे, तुम्ही नाही बांधू शकले, गावाला गेले काही कारणामुळे, तर तुम्ही इतर कोणत्याही शुभ दिवशी बांधू शकतात. मासिक धर्म वगैरे आहे, कुठल्याही गोष्टी काही असतील, पुरुषांनी केलं तरी पण चालेल, पण पुरुष स्त्री दोघांना जमत नाही गुढीपाडव्याच्या दिवशी, तर इतर कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. आपल्या घराचं सर्व प्रकारच्या संकटांपासून रक्षण होतं. हा उपाय खूप प्रभावी आहे, कृपया करून हा उपाय करा आणि तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तुम्हाला अनुभव स्वतः येतील. तुम्ही एकदा पोटली ती लावून बघा.
ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ही पिवळी पोटली, याला अन्नपूर्णा तोडगा असं पण म्हटलं जातं. तर यामध्ये मी तुम्हाला सांगितलं पहिले की यामध्ये रंगारी हिरडा, तांब्याची पावलं, तांब्याचे नाणं, त्यानंतर हळकुंड, नागकेशर आणि मीठ, आणि यासोबतच आपल्या घरातले मूठभर गहू यामध्ये टाकायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून, जसं लाल पोटलीला आपण करणार आहे त्याचप्रमाणे एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून हळद कुंकू अक्षता अर्पण करून ही पोटली तुम्हाला तुमच्या किचनमध्ये योग्य त्या ठिकाणी लावायची आहे. कुठली दिशा वगैरे असं काही नाही, फक्त किचन रूममध्ये, स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. आता बघा, या ज्या दोघं पोटल्या आहे या तुम्ही घरात, आता ही अन्नपूर्णा पोटली घरामध्ये बांधल्यामुळे तुमच्या घरावर अन्नपूर्णा मातेचा नेहमी आशीर्वाद असतो, आजारपण वगैरे या गोष्टींपासून आपल्या घराचं संरक्षण होतं. आता या वस्तू तुम्हाला गुढीपाडवाच्या आधीच आणून ठेवायच्या आहे, ठीक आहे. त्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच हा उपाय करायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून सुद्धा तुम्हाला मिळेल, जवळपास कुठे मिळालं अतिउत्तम, तिथून पण तुम्ही घेऊ शकता. गुढीपाडवा हा सण खूप महत्त्वाचा आहे आणि या दिवशी जर आपण असे काही उपाय केले तर त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. आणि वर्षभर आपल्या घरामध्ये कसलीही कमी पडू नये, घर नेहमी आनंदाने भरलेलं असावं, यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय हा महत्त्वाचा उपाय आहे, बरेच जण करत आलेले आहे, पण आत्ता आपल्यासोबत बरेचसे नवीन सबस्क्रायबर आहे, नवीन सेवेकरी आहे, तर त्यांच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. नक्की करा हा उपाय. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुढीपाडवा हा दिवस खूप शुभ आहे. बरेचसे लोक या दिवशी घर खरेदी करतात, घर बुक करतात, गाडी जी आहे ती खरेदी करतात, कोणी सोनं नाणं घेतं, प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीने घेत असतं. पण त्यातल्या त्यात आपण देवघर जे आहे ते आपल्या घरातलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे तुम्हाला या पोटलींच्या सोबत घरामध्ये, देवघरामध्ये काही अशा वस्तू स्थापित करायच्या आहे की जेणेकरून तुमच्या घरावर जे अडचणी आहे, संकट आहे, तर ते येणार नाही, आले तरी त्यातून आपल्याला मार्ग मिळेल, आपण लवकर त्याच्यातून बाहेर पडू. कुठल्याही समस्या घ्या, शारीरिक, मानसिक, आर्थिक, कोणत्याही प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्यांच्यापासून रक्षण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र, माता लक्ष्मीचं आसन, त्याची तुम्हाला स्थापना करायची आहे. याआधीच मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळा हा व्हिडिओ शेअर केलेला आहे की देवघरामध्ये श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेरयंत्र या वस्तू असल्याच पाहिजे. त्यानंतर गजलक्ष्मी, गजलक्ष्मी म्हणजे जे हत्ती आहे, तर हत्तीची जोड जी आहे म्हणजे दोन हत्ती आपल्या देवघरामध्ये असले पाहिजे. हत्ती गजलक्ष्मी देवघरामध्ये ठेवल्यामुळे हत्तीसारखा आपण बलवान होतो आणि आपल्या घरावर कुठलंही संकट आलं तर त्याच्यावर आपण मात करतो. यानंतर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, ती तर आपल्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. या गोष्टींना मी तुम्हाला नेहमी आग्रह करते की या देवाच्या गोष्टी तुम्ही एकदा घ्या, वेळोवेळी त्यांची सेवा करा, तुम्हाला आयुष्यामध्ये कसलीही कमी पडणार नाही. आणि या गोष्टी आपल्याला परत घ्यायची गरज नसते, फक्त एकदा आणून स्थापित करायच्या आणि फक्त सेवा करायची अमुक एक दिवशी. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे कमळगट्ट्याची माळ. कमळाचं फूल जे आहे ते रोज आपण माता लक्ष्मीला अर्पण करू शकत नाही. मग तुम्ही कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळाच्या फुलांच्या बियांची जी माळ आहे ती तुम्हाला श्रीयंत्रावर किंवा तुम्ही माता लक्ष्मीजवळ ते ठेवू शकतात. त्याच्यामुळे बघा माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही जात नाही. यानंतर दक्षिणावर्ती शंख, तो सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे. या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना, पिवळ्या कवड्या, मी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दाखवल्या आहे. कवड्यांचं तोरण मुख्य दरवाजासाठी, त्यानंतर लक्ष्मीची पावलं, त्यानंतर श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र, यानंतर बघा गजलक्ष्मी, यासोबतच मी स्वस्तिक सांगितलं आहे, त्यानंतर तांब्याचा सूर्य, ह्या ज्या गोष्टी आहे वर्षाच्या नवीन वर्ष, नवीन मराठी वर्ष आता सुरू होतंय, तुम्ही घराला या गोष्टीमध्ये घरामध्ये स्थापित करा, तुम्हाला कधीही कसलीही कमी पडणार नाही. बरेचसे संकट वगैरे जे आहे ते पळून जातील. तुम्हाला एक गोष्ट जमली एक गोष्ट आणा, दोन गोष्टी जमल्या दोन गोष्टी आणा, सगळ्या जमतील तर सगळ्या घ्या, हरकत नाही. बघा आपण इकडे तिकडे पैसे खर्च करताना असा विचार करत नाही, पण अशा गोष्टींच्या वेळेस मग आपल्याला वाटतं बापरे एवढे पैसे तेवढे, आणि काही नाही, फार काही महाग नाही यातल्या गोष्टी, तुम्ही अगदी सहजपणे घेऊसुद्धा शकाल. आणि तुम्हाला एक जमतील तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहे, खूप त्याचे लाभ होतात. हे बघा कमेंट्स येतात की ताई माझ्या घरावर असं संकट आलेलं आहे, तसं संकट आलेलं आहे, आमचं नवरा बायकोचं जमत नाही, आमचं घटस्फोटापर्यंत आलेलं आहे, माझा मुलगा असा हे करतो, माझ्या मुलाला असा प्रॉब्लेम आहे, माझ्या मुलीचा असा प्रॉब्लेम आहे, खूप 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 कमेंट येतात. तर बघा अशा या काही वस्तू स्थापित करून आपण जर सेवा केली ना, तुम्ही जेव्हा सेवा कराल तर त्याचं फळ तुम्हाला 100% मिळणार आहे. पण त्यासाठी आपल्याला सुद्धा काही कष्ट करणं, नुसतं आपण देवाचं काही नाही करायचं आणि फक्त म्हणायचं देव माझं सगळं चांगलं कर, असं करून चालणार नाही. काहीतरी आपण बघा जेव्हा आपण हातपाय हलवतो, कष्ट करतो, तेव्हा आपल्याला पैसे मिळतात. त्याप्रमाणे सेवेचं आहे. तुम्ही मनापासून 5 मिनिटाची तुम्ही सेवा करा, पण ती मनापासून करा आणि पूर्ण ते 5 मिनिटं त्या देवालाच तुम्ही द्या, तेव्हा कुठे देव जे आहे ते पण आपलं म्हणणं ऐकून घेतील. कळत असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे. तर बघा अतिशय महत्त्वाच्या या गोष्टी आहेत. ह्या ज्या 2 पोटल्या आहे ह्या तुम्ही गुढीपाडव्याला नक्की तुमच्या घरामध्ये बांधा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.